सोलापूर खरेदीदस्तानंतर तलाठ्यांची नोटीस मूळ मालकांपर्यंत पोहोचतच नाही. एखाद्या जमिनीचा किंवा जागेचा खरेदी व्यवहार झाल्यानंतर त्याला खरेदीदस्त सातबारा उतार्यावर नाव नोंदणीसाठी संबंधित तलाठ्यांकडे दिला जातो. त्यानुसार त्यावर कोणाची काही हरकत आहे का याची खात्री करण्यासाठी मूळ मालकाला नोटीस देऊन त्यावर स्वाक्षरी घेतली जाते आणि त्यानंतर सातबाऱ्यावर नवीन मालकांची नोंद होते. तलाठ्यांच्या माध्यमातून या नियमांची प्रभावीपणे अंमलबजावणी झाल्यास निश्चितपणे बनावट व्यवहाराला आळा बसेल. पण सर्वांकडून असे होत नसल्यानेच पोलिसात व न्यायालयात दाखल तक्रारी वाढत असल्याचे चित्र आहे. मूळ मालकाच्या परस्पर त्याच्या सहमतीविनाच लाखोंची मालमत्ता बनावट व्यक्ती व बनावट कागदपत्रांद्वारे खरेदी विक्री होते, ही संशोधनाची बाब आहे. त्यानंतर खरेदी घेणाराच विक्री करणाऱ्या व्यक्तीची स्वाक्षरी करून तलाठ्यांकडे नोटीस देतो, अशीही उदाहरणे आहेत. मुळात मालमत्ता विकणाऱ्याला नोटीस का दिली जात नाही, याही प्रश्नाचे उत्तर जिल्हा प्रशासनाने शोधायला हवे. दरम्यान गुन्हा झाल्यावर तपास करण्याऐवजी तो होऊच नये म्हणून ठोस उपाययोजनांची अपेक्षा सामान्य व्यक्तींची आहे. नोंदणी महानिरीक्षकांनी परिपत्रक काढून एकापेक्षा अधिक वेगवेगळ्या व्यवहारातच तेच ते साक्षीदार नको असे परिपत्रक काढूनही त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी का होत नाही, हा मूळ प्रश्न आहे. अशावेळी संबंधित अधिकाऱ्यांवर देखील संशय व्यक्त होतो. त्यामुळे नोंदणी महानिरीक्षकांनी त्यासंदर्भात अधिक लक्ष द्यावे अशी मागणी सामान्यांची आहे, जेणेकरून कुणीही बनावट व्यक्ती कागदपत्रांद्वारे जागा जमिनी बळकावणार नाही, हा त्यामागील हेतू आहे.